कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील पवित्र इंद्रायणी नदी घाटावर महाराष्ट्रात स्थायिक तसेच उत्तर भारतीय नागरिकांनी महाछठ पर्व परंपरागत विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरा केला. यासाठी इंद्रायणी नदी घाटावर दुतर्फा हजारो उत्तर भारतीय नागरिक भाविकांनी मोठी गर्दी करून व्रत जोपासले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, पूजापाठ, व्रत परंपरा जोपासत महाछठ पर्व साजरे केले. यावेळी वरुण राजानेही हजेरी लावली. यातही उत्तर भारतीय नागरिकांनी उत्साह कमी होऊ न देता छठ पूजा परंपरेने उत्साहात साजरी केली. यावेळी नारीरत्न डॉक्टर सुनीता पाटेसकर यांच्या कार्याचा सन्मान करीत त्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे संचालक रामशेठ गावडे, माजी उपनगराध्यक्ष प्रशांत कुराडे, आदित्य घुंडरे, माजी विरोधी पक्ष नेते डी डी भोसले पाटील, आवेकर भावे, रामचंद्र संस्थान आळंदी श्रीराम ट्रस्ट विश्वस्त मंदिर अर्जुन मेदनकर, मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष उद्योजक सुधीर मुंगसे, माजी सरपंच अमोल विरकर, दिलीप मुंगसे, गोपाळकृष्ण मंदिर विश्वस्त उमेश बिडकर, उद्योजक सुरेश दौडकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष नंदकुमार वडगावकर, विनोदकुमार मिश्रा, राकेश महातो, श्रीनिवास मिश्रा, राजेंद्र हरिश्चंद्र, राजेश यादव, जगद्गुरू शंकराचार्य समिती आणि छठ महापूजा समिती आळंदीचे संयोजक डॉक्टर अन्नू भारद्वाज, सुधीर कुमार शर्मा, कृष्णा भारद्वाज, राकेश कुमार महतो, विनोद कुमार मिश्रा, अरविंद सिंग यांचेसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी इंद्रायणीची आरती आणि पूजा, दीप प्रज्वलन, दीपोत्सव, दीपदान, व्रत जोपासत इंद्रायणीत उतरून महापर्व सेवा साधना, धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. जगद्गुरू शंकराचार्य समिती आणि छठ महापूजा समिती आळंदीचे संयोजक अन्नुकृष्णा भारद्वाज, सुधीर कुमार शर्मा, कृष्ण एस भारद्वाज, राकेश कुमार महतो, विनोद कुमार मिश्रा, जितेंद्र सिंग, धर्मेंद्र सिंग, अरविंद सिंग आदींनी यासाठी परिश्रमपूर्वक यशस्वी नियोजन केले. उपस्थित मान्यवर यांचा सन्मान यावेळी उत्साहात करण्यात आला. यावेळी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजनात श्री सत्यसाई सेवा संघटन पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सत्यसाई सेवा संघटन कॅप्टन गिरीश लेले, श्रीमती शालिनी माखीजाताई, सतीश कोटा यांचे सहकार्य लाभले. छठ पूजा मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रद्धेने तीन दिवस अनेकांनी निर्जल उपवासासह केले. या पूजेत मावळत्या सूर्यदेवाला आणि सकाळी उगवत्या सूर्यदेवाला अर्घ्य करून करण्यात आले. यावेळी छठ वृत्तीचे स्वागत, दीप प्रज्वलन, सांस्कृतिक कार्यक्रम, संध्या अर्घ्य, कार्तिकी अन्नदान, प्रातः अर्घ्य, महाप्रसाद, पाणी वाटप सेवा रुजू करण्यात आली. या पूजेतून सर्व मनोकामना पूर्ण होत असल्याची भावना आहे. या छठ पूजा महापर्वाचे आयोजन जगद्गुरू शंकराचार्य समिती आणि छठ महापूजा समितीच्या वतीने उद्योजक सुधीर कुमार शर्मा, संयोजक अनुकृष्णा भारद्वाज, कृष्णा एस भारद्वाज, विनोद कुमार मिश्रा, राकेश कुमार महतो यांनी केले. यावेळी आळंदी आणि दिघी पोलीस ठाण्याचे वतीने पोलीस बंदोबस्त आणि वाहतुकीचे नियोजन करण्यात आले. यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे यांनी कामकाज पाहिले. इंद्रायणी नदी घाटावर यावेळी प्रचंड गर्दी झाली होती. छठ पूजा महापर्वाचे जगद्गुरू शंकराचार्य समितीचे वतीने उत्साहात आयोजन करण्यात आले होते. स्वच्छता उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे सुधीर कुमार शर्मा यांनी सांगितले. तसेच विश्व श्रीराम सेनेच्या वतीने मोशी येथे इंद्रायणी नदीच्या तीरावर भव्य काशी गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. भक्तिभावपूर्ण वातावरणात इंद्रायणी मातेची यावेळी काशी येथून आलेल्या पौरोहितांनी विधिवत आरती केली. राष्ट्रीय एकतेतून राष्ट्रविकास हे ध्येय ठेवून विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमासह विश्व श्रीराम सेना ही संस्था छठ महापूजा निमित्त भव्य गंगा आरतीचे आयोजन करीत असते. या महोत्सवाची सांगता पहाटे पाच वाजता सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य देऊन होते. सूर्यष्टी महाव्रत महापूजा, छोटकी छठ, भव्य गंगा आरतीसह विविध धार्मिक, सामाजिक, प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सूर्याची उपासना करण्यासाठी छठ पूजेचे व्रत केले जाते. सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत असल्याचे प्राचीन काळापासूनची सामाजिक धारणा आहे. निसर्गात आणि समाजात एकरूपता साधणाऱ्या या व्रतात आस्था, प्रेम, विश्वास, त्याग आणि पर्यावरण प्रती समर्पणाची भावना आहे, अशी माहिती संयोजक अनुकृष्णा भारद्वाज, कृष्णा एस भारद्वाज, सुधीरकुमार शर्मा यांनी दिली. यावेळी छठ पूजा संयोजन जगद्गुरू शंकराचार्य समिती आणि छठ महापूजा समितीच्या वतीने उद्योजक सुधीरकुमार शर्मा, संयोजक डॉक्टर अनु भारद्वाज, कृष्णा भारद्वाज, विनोद मिश्रा, राकेशकुमार महतो, राजेश यादव यांनी परिश्रमपूर्वक यशस्वी नियोजन केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.